Mumbai Goa महामार्गावर स्कॉर्पिओचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. महामार्गावर टॉईंग व्हॅनने स्कॉर्पिओला जोरदार धडक दिली आहे. हा अपघात इतका भीषण होता की चौघांचा जागीच मृत्यू झालाय, तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या जखमींना तातडीने उपचारासाठी महाड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मुंबई गोवा महामार्गावर वीर रेल्वे स्टेशनजवळ हा अपघात घडलाय. पहाटेच्या सुमारास स्कॉर्पिओ गाडीला टॉईंग व्हॅनने जोरदार धडक दिली आहे. स्कॉर्पिओ गाडीतील डिझेल संपले होते आणि त्यामुळे गाडी चालकाने रस्त्याच्या कडेला स्कॉर्पिओ उभी केली होती. याच वेळेस चिपळूण येथून पनवेलच्या दिशेने येत असलेल्या टॉईंग व्हॅनने या स्कॉर्पिओ कारला जोरदार धडक दिली आहे. टॉईंग व्हॅनने दिलेली धडक इतकी जोरदार होती की स्कॉर्पिओ गाडी थेट 50 मीटर दूर फेकली गेली आहे. या अपघातात गाडीच्या बाहेर उभे असलेल्या 6 जणांनाही जोरदार धडक बसली आहे. यापैकी चौघांचा मृत्यू झाला आहे, तर इतर 2 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.